आपण या ठिकाणी मुंबईमध्ये फ्लोरा फाउंटनमध्ये आहोत. हे फ्लोरा फाउंटन आहे आणि या ठिकाणी हे हुतात्मा स्मारक आहे. हे दोन व्यक्ती जे आहेत ते या ठिकाणी त्यांच्या हातामध्ये क्रांतीची मशाल आहे. तर मित्र, एक शेतकरी आहे आणि दुसरा कामगार आहे. म्हणजे शेतकरी आणि कामगारांची एक मोठी चळवळ संयुक्त महाराष्ट्र चळवळ आहे. त्या चळवळीचं नेतृत्व या ठिकाणी कम्युनिस्ट पार्टीच्या लोकांनी म्हणजे श्रीपाद अमृत डांगे, अण्णाभाऊ साठे, अमर शेख आणि गव्हाणकर या लोकांनी केली होती. जेव्हा हे आंदोलन सुरू झालं तेव्हा व्हीटीपासून या ठिकाणी ज्यावेळेस आले, त्या तत्कालीन जे मुख्यमंत्री होते मोरारजीभाई देसाई यांनी या ठिकाणी बेछूट गोळीबार केले आणि या ठिकाणी या संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी 106, 107 अशा पद्धतीचे हुतात्मे झाले. आणि हे सांगत असताना मला प्रामुख्याने तुम्हाला सांगायचं की या संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा सिंहाचा वाटा आहे, परंतु जात व्यवस्थेने अण्णाभाऊंचं नेतृत्व या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंनी काय केलं? भाषावार प्रांतरचनेचा विषय निघाला त्यावेळेस मुंबई ही गुजरातला जोडायची की महाराष्ट्राला जोडायची असा वाद निर्माण केला. या ठिकाणी काही लोक म्हणत होती की मुंबई ही महाराष्ट्राला जोडायची, तर काही म्हणत होती गुजरातला जोडायची. आणि या ठिकाणी मोरारजीभाई देसाई यांना वाटत होतं की मुंबई ही गुजरातला गेली पाहिजे. मित्रो, जर विचार करा, जर मुंबई ही गुजरातला गेली असती तर महाराष्ट्राची अवस्था ही दयनीय पद्धतीनं झाली असती, त्यांची आर्थिक उन्नती झाली नसती. मुंबई ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचीच होती, महाराष्ट्राचीच आहे आणि महाराष्ट्राचीच राहणार अशा पद्धतीचं या ठिकाणी मराठी माणसानं एक आंदोलन उभा केलं आणि या ठिकाणी हे आंदोलन म्हणजे संयुक्त महाराष्ट्र चळवळ आहे मित्रांनो. आणि ही चळवळ ज्यावेळेस सुरू झाली तेव्हा अण्णाभाऊ साठे, अमर शेख, दना गव्हाणकर यांनी लाल बावटा कला पथकाच्या माध्यमातून या ठिकाणी खूप प्रबोधनात्मक काम केलं.